Panvel महानगरपालिकेच्या अन्यायकारक मालमत्ता कर आणि शास्ती वसुली विरोधात तेरा ऑगस्ट रोजी पोलखोल धडक मोर्चा काढण्यात येणार आहे. पनवेल महानगरपालिका कार्यालयापर्यंत हा मोर्चा तेरा ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक पनवेल येथून काढला जाणार आहे. सत्ताधाऱ्यांनी पाच वर्षे कर न वाढवण्याचा दिलेला वायदा मोडून अवास्तव करासह दंड आकारणी केली जात आहे. पनवेल महानगरपालिका प्रत्यक्षात ट वर्गात असूनही अ वर्गातील मुंबई ठाण्यासारखा कर लावला जात आहे. मुंबई ठाणेप्रमाणे सुविधा नसताना एवढा जास्त कर का आकारला जातो असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या पनवेल महानगरपालिकेचे कार्यालयावर काढण्यात येणारा मोर्चा हा धडक पोलखोल मोर्चा असणार आहे. यावेळी अनेक प्रश्न उपस्थित केले जाणार आहेत. फक्त शास्ती माफी नाही तर मालमत्ता करातही सवलत देण्यात यावी. त्याचबरोबर हा मोर्चा लोकांच्या हितासाठी आहे आणि सर्व पनवेलकर नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन आयोजकांनी केले आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.